नमस्कार, मी श्रद्धा. MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत आहे. बघूयात आजच्या काही बातम्या.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
लोकांना कमी किमतीत 500 रुपयांच्या बनावट नोटा विकणाऱ्या टोळीचा शनिवारी अंबड पोलिसांनी पर्दाफाश केलाय. या कारवाईत पोलिसांनी 5 जणांना जेरबंद केलंय. त्यांच्या ताब्यातून 1,22,000 रुपये किमतीच्या 500 रुपयांच्या 244 बनावट नोटा जप्त केल्या आहेत. विकास अनिल गडगुळ, समरवीरा सुनील खरात, आकाश नारायण शेळके, आदित्य अमित गायकवाड व एक अल्पवयीन अशी ताब्यात घेतलेल्या संशयितांची नावे आहेत. तर शुभम गोरख खरात हा फरार आहे. नोटा पुरवणारा छत्रपती संभाजीनगरचा आहे. पोलिसांनी एकास ताब्यात घेतले, एक जण फरार आहे. या प्रकरणी police head constable Yashwant Munde यांच्या फिर्यादीवरून अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शनिवारी दुपारी 12:30 वाजता अंबड पाचोड रोडवरील मार्डीजवळ एक जण बनावट नोटांची विक्री करण्यासाठी आल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीवरून पोलिसांनी सापळा लावून विकास गडगुळ व एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले. त्यांच्याकडून 500 रुपये किमतीच्या 80 बनावट नोटा जप्त केल्या. विकास गडगुळ याने 40,000 रुपये किमतीच्या बनावट नोटा अंबडमधील समरवीरा खरात यांच्याकडून 10,000मध्ये घेतल्याचे सांगितले. त्यानंतर दुपारी 2 वाजता अंबड येथून समरवीरा खरात याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून 500 रुपयांच्या 40 नोटा जप्त केल्या. समरवीरा याने छत्रपती संभाजीनगर येथील आत्याच्या मुलाकडून सदरील नोटा खरेदी केल्याची कबुली दिली. शिवाय जालना शहरातील आकाश शेळके याला 62,000च्या नोटा 20,000मध्ये विकल्याचे सांगितले. पथकाने जालना येथून आकाश शेळके याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून 500 रुपयांच्या 124 नोटा जप्त केल्या आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष घोडके व त्यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक Bhagwan Narode, police head constable Yashwant Munde, police head constable Chavan, Arun Munde, Kshirsagar, Kendre, Krishna Raut यांनी केली. सामाजिक आणि नागरी विकासात सक्रिय योगदान देत जबाबदार उद्योग उभारणीत मोठा वाटा असलेल्या कालिका स्टील अँड कंपनीचे संचालक युवा उद्योजक गोविंद घनश्याम गोयल यांना इजिप्तमध्ये ग्लोबल युथ आयकॉन 2026 या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. अमृता देवेंद्र फडणवीस आणि बोमन इराणी यांच्या हस्ते लोकमत समूहाकडून त्यांचा गौरव करण्यात आला आहे.
जालना येथील युवा उद्योजक गोविंद घनश्यामदास गोयल, कार्यकारी संचालक, कालिका स्टील अलॉयज प्रायव्हेट लिमिटेड यांना ग्लोबल युथ आयकॉन 2026 या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. दैनिक लोकमततर्फे आयोजित One World Summit and Awards साठी उद्योजक गोविंद घनश्यामदास गोयल यांना निमंत्रित करण्यात आले होते. यावेळी इजिप्तमध्ये त्यांना Global Icon Award for Emerging Entrepreneur with Social Impact या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. सामाजिक आणि नागरिक विकासात सक्रिय योगदान देत जबाबदार उद्योग उभारण्याच्या त्यांच्या प्रयत्नांची दखल या पुरस्काराद्वारे घेण्यात आली आहे. अमृता देवेंद्र फडणवीस आणि बोमन इराणी यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. आईस्क्रीम विक्री करणाऱ्या तरुणाचे अपहरण करून त्याला झाडाला बांधून अमानुष मारहाण करत खंडणी उकळणाऱ्या टोळीचा तालुका ठाणे पोलिसांनी पर्दाफाश केलाय. या प्रकरणात 3 आरोपींना अटक करण्यात आली असून एक आरोपी फरार आहे. अपहृत तरुणाला 2 ते 2.5 तासात सुखरूप सोडवण्यात यश आले असून आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेले साहित्य व रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली. जालना तालुक्यातील मंठा रोड परिसरात आईस्क्रीम विक्री करणाऱ्या तरुणाचे अपहरण करून त्याला जबरदस्तीने गाडीत बसवून अज्ञात ठिकाणी नेऊन अमानुष मारहाण करत खंडणीची मागणी करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली होती. दिनांक 22 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 5 वाजता याबाबतची माहिती जालना पोलीस नियंत्रण कक्षाला मिळाली. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संतोष सावळे यांच्या मार्गदर्शनाखाली तातडीने विशेष शोध पथक तयार करण्यात आले. पोलिसांनी अपहृत तरुणाचा शोध घेत असताना आरोपींनी पीडिताचा मोबाईल बंद करून अंधाराचा फायदा घेत फरार होण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे अवघ्या 2 ते 2.5 तासात अपहृत तरुणाची मंठा चौफुली परिसरातून सुखरूप सुटका करण्यात आली. अपहृत तरुणाचे नाव नवरत्न प्रकाश पुरी, जालना असे असून मारहाणीमुळे त्याला वैद्यकीय उपचारासाठी संतकृपा हॉस्पिटल जालना येथे दाखल करण्यात आले आहे. तक्रारीनुसार गुन्हा दाखल करून पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली. तपासादरम्यान आरोपी ओंकार मारुती पवार हा फरार असल्याची माहिती मिळाल्यानंतर त्याच्या साथीदारांचा शोध घेण्यात आला. त्यानुसार सचिन शिवशंकर केदारे आणि सुमित शैलेश डुबे यांना देऊळगाव राजा परिसरातून ताब्यात घेण्यात आले. पुढील तपासात फरार आरोपी ओंकार पवार हा पुणे येथे लपून बसल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी 4 फेब्रुवारी 2026 रोजी पहाटे 5 वाजता पुण्यातून त्याला ताब्यात घेतले. चौकशीत तिघांनी गुन्ह्याची कबुली दिली असून सर्व आरोपी सध्या पोलीस कोठडीत आहेत. पोलिसांनी आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेले मोबाईल फोन, पीडिताचा मोबाईल, 6,900 रुपये रोख, 2 लाकडी काठ्या, एक आईस्क्रीम कटर, पाणी तसेच दोरीसह इतर साहित्य जप्त केले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, पोलीस उपनिरीक्षक दिगंबर पवार, तालुका पोलीस ठाण्याच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली आहे.
जुन्या वादातून मित्रानेच मित्राच्या छातीवर चाकूने वार करून खून केल्याची घटना जालना शहरातील गुरु गोविंद सिंग नगरमध्ये शनिवारी पहाटे 2 वाजण्याच्या सुमारास घडली. शाहेद समीर शेख असे मृताचे नाव आहे. सदर बाजार पोलिसांनी संशयित राहिल कलीम शेख याला ताब्यात घेतलंय. मृत शाहेद सगीर शेख व संशयित राहिल कलीम शेख हे दोघे मित्र आहेत. त्यांच्यात जुन्या वादातून भांडण सुरू होते. शनिवारी पहाटे दोघे गुरु गोविंद सिंग नगर येथील नारायण शाळेसमोर आले. त्यांनी आईस्क्रीम देखील खाल्ली. नंतर दोघांमध्ये वाद झाला. त्यात राहिल कलीम शेख याने शाहेद सगीर शेख याच्या छातीवर चाकूने वार केला. नंतर तो घटनास्थळावरून फरार झाला. खुनाची माहिती मिळताच सदर बाजार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. नंतर आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले. या प्रकरणी मृताचा भाऊ शाहरुख शेख सगीर शेख यांच्या फिर्यादीवरून सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काही मर्डर झालाय, काय नेमकी घटना आहे, काय नाव वगैरे आहे?
पोलीस स्टेशन सदर बाजार येथे गुन्हा क्रमांक 84/26 कलम 103(1) BNS प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील फिर्यादी शेख शाहरुख शेख सगीर, वय 27 वर्ष, राहणार वलीमा मुदरगा, यांनी तक्रार दिलेली आहे की त्यांच्या भावाला त्यांच्या ओळखीचे राहील शेख कलीम शेख यांनी जुन्या भांडणाच्या कारणावरून छातीवर धारदार चाकूने वार करून गंभीर जखमी करून ठार मारले आहे. त्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील तपास आम्ही स्वतः करत आहोत आणि याच्यात पंचनामा वगैरे, इन्क्वेस्ट आणि ज्या काही फॉर्मॅलिटीज आहेत त्या पूर्ण करत आहोत.
आरोपी अटकेत
तर आरोपी अटकेत आहे का?
हो, आरोपी ताब्यात घेतलेला आहे. अटकेची प्रक्रिया चालू आहे.
आरोपी किती?
आरोपी सध्या तर त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार एक आहे. मी पुढचा तपास करून पुढची दिशा ठरवेल.
काय कारण आहे?
सध्या तर कारण जुन्या भांडणाचं कारण असं दिसतंय, पण पूर्ण तपास करून चौकशीतून ते निष्पन्न होईल.
जुने काही पैशाचा वाद वगैरे काही?
हा, ते तपासात निष्पन्न केलं जाईल, त्याच्यातून समजेल.
काही नशा वगैरे करून काही?
हा, तो सर्व तपासाचा भाग आहे, परंतु सध्या तरी ते ताब्यात घेतलेला आहे. पुढील प्रक्रिया करत आहोत.
जालना शहरातील तरुणाई नशेच्या विळख्यात सापडली असून नशेच्या गोळ्या, व्हाईटनर आदी पदार्थांपासून खुल्लम खुल्ला नशा केली जाते आणि याच नशेनंतर शहरात अनेक खुनाच्या घटना घडतायत. त्यामुळे पोलीस अधीक्षकांनी नशेच्या गोळ्या आणि तत्सम पदार्थांचा बंदोबस्त करावा, तसेच असे पदार्थ विकणाऱ्यांवर आणि त्याचं सेवन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी माजी नगरसेवक अकबर खान यांनी केली आहे. पाहुयात.
अकबर भाई, क्या कहना चाहेंगे आज गांधीनगर में जो?
हाँ, देखिए, कल रात में जो है एक नौजवान, शायद जो नौजवान लड़का था, उसका मर्डर हो गया है। और मर्डर की वजह से जो है, देखिए, मेन मकसद इसमें ऐसा लगता है कि आजकल पूरे ज़िला में और पूरे इसमें बटन गोलियां, नशा जो चल रहा है, तो हमने इसके पहले भी ईद के मौके पर ईदगाह में कहा था एसपी साहब से कि जालना शहर में नशा बंद होना चाहिए। हर जगह बटन की गोलियां, नशे की चीज़ें मेडिकलों पे भी मिल रही है, ये तात्काल बंद होना चाहिए। पूरे शहर का सभी समाज का नौजवान ये बटन गोली खाकर ये एक ऐसा जोश हो जाता है आदमी को, कुछ सुधरता नहीं कि मैं क्या कर रहा हूँ। लेकिन इससे आने वाले कल में हमारे नौजवानों का भविष्य ख़राब हो रहा है, उनकी ज़िंदगी बर्बाद हो रही है और ये नशे की चीज़ें बिल्कुल 101% पूरी तौर पर बंद होना चाहिए। मेरी शहर के नौजवानों की तरफ से भी आपसे अपील है और ज़िम्मेदारों से भी अपील है। शहर का एक ज़िम्मेदार नागरिक होने के नाते मैं शहर के तरफ से आपसे, एसपी साहब से अपील कर रहा हूँ कि बटन गोलियाँ और नशे की चीज़ें 101% आप सख्ती से बंद कराइए, ताकि नौजवानों का फ्यूचर आने वाले कल में अच्छा हो, देश का भविष्य अच्छा हो। ये नौजवान हमारे देश के भविष्य आने वाले कल के। मैं चाहता हूँ इसके बाद कोई ऐसी घटना न घटे जिससे हमको नीचे देखने का काम करे। आज दो ज़िंदगी बर्बाद हो गई, एक तो जिसका इंतकाल हो गया, जिसका मर्डर होगा, उसका परिवार तो उजड़ गया, वो ज़िंदगी भर उसके माँ बाप को उसका दुख है, लेकिन उसके साथ साथ जितने किया है उसका भी घर उजड़ गया।
श्री क्षेत्र राजूर येथून छत्रपती संभाजीनगरकडे प्रतिबंधित गुटखा घेऊन सुसाट वेगाने जाणाऱ्या कारने दाभाडी येथे दोन शाळकरी मुलींना उडवले, ज्यामध्ये एका मुलीची प्रकृती गंभीर असल्याने तिला संभाजीनगर येथील रुग्णालयात हलवण्यात आले, तर दुसरीला गावातीलच रुग्णालयात दाखल केलंय. मुलींना उडवून पळ काढणाऱ्या कारला संतप्त नागरिकांनी पकडून चोप दिलाय, तर गुटखा माफियाने शक्कल लढवत अपघातग्रस्त कारमधील गुटखा काढून दुसऱ्या कारमध्ये टाकत असताना संतप्त नागरिकांनी कारवरच हल्ला चढवून कारची तोडफोड केली आहे. दरम्यान घटनास्थळी पोहोचलेल्या बदनापूर पोलिसांनी कार 12.5 लाख रुपयांचा प्रतिबंधित गुटखा जप्त करत गुटखा माफिया संदीप भूमकर सह तिघांवर गुन्हा दाखल केलाय. श्री क्षेत्र राजूर येथून गुटखा घेऊन फुलंब्री मार्गे संभाजीनगरकडे भरधाव जाणाऱ्या कार क्रमांक MH 16 AT 8833 ने डोंगरगाव फाटा येथे दिव्या राजू सिंग चंदवाडे आणि काजल चंदवाडे या दोन शाळकरी मुलींना उडवले. त्यात दिव्या गंभीर जखमी झाल्याने तिला संभाजीनगर येथे हलवण्यात आले. अपघातग्रस्त कारमध्ये गुटखा असल्याने संतप्त नागरिकांनी कार अडवून चालकास चोप दिला. कारचा अपघात झाल्याचे कळताच गुटखा माफियाने दुसरी कार पाठवून अपघातग्रस्त कारमधील गुटखा दुसऱ्या कारमध्ये लोड करत असताना संतप्त नागरिकांनी कारवर हल्ला चढवत तोडफोड केली.
घटनेची माहिती मिळताच बदनापूर पोलीस दाभाडी येथे पोहोचून अपघातग्रस्त कारमधील गुटखा घेऊन जाणाऱ्या स्कॉर्पिओ क्रमांक MH 21 BF 5206 चा पाठलाग करून पकडली. पोलिसांनी स्कॉर्पिओमधून 2,49,360 किमतीचा प्रतिबंधित गुटखा जप्त. गुटखा माफिया संदीप दत्ता भूमकर राहणार राजूर, रमेश गावंडे राहणार छत्रपती संभाजीनगर आणि रवी प्रभाकर फुके राहणार उंबरखेड तालुका भोकरदन या तिघांवरही गुन्हा दाखल करून एका आरोपीस अटक केली आहे. यासोबतच जालना बातमीपत्रात इथेच थांबूयात. तुम्ही बघत राहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.